लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणजे शोषित, दलित, पीडित वर्गाच्या वेदना शब्दातून समर्थपणे मांडणारे महाराष्ट्राचे लोकशाहीर अण्णाभाऊ. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर नव्हे, तर ती उपेक्षितांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या तर हातावर तरलेली आहे, असा विचार मांडणारे महाराष्ट्राचे लोकशाहीर अण्णाभाऊ. परिवर्तनाला चालना देणारे, भांडवलदारांशी दोन हात करणारे, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला दिशा देणारे आणि आमची मुंबई असा ठणकावून सांगणारे महाराष्ट्राचे लोकशाहीर अण्णाभाऊ. तेरा लोकनाट्य, तेरा कथा, सहा नाटकं, पस्तीस कादंबऱ्या, पंधरा पोवाडे, सात चित्रपटांचं लेखन, कथालेखन, संवाद लेखन करणारे महाराष्ट्राचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊचं साहित्य हे जगातील सात प्रमुख भाषांच्या अनुवा अनुवादित झालं आहे. अण्णाभाऊ म्हणतात, जग बदलून घालून गाव, सांगून गेले मज भीमराव. जय भीम.